आरळी हॉस्पिटलमध्ये केरळा थेरपी सेंटर सुरू होणार, मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
जत इथं अविरतपणे रुग्णांच्या सेवेत असलेल्या शांताबाई शिवशंकर आरळी हॉस्पिटलमध्ये दिनांक नऊ जानेवारीपासून केरळा थेरपी सेंटर सुरू करण्यात येणार आहे. या सेंटरचं उद्घाटन आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तसंच आठ आणि नऊ रोजी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आल्याची माहिती सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र आरळी आणि डॉक्टर रेणुका आरळी यांनी दिली. नव्यानं सुरू करण्यात येणाऱ्या केरळा थेरपी सेंटरमध्ये सर्व रोगांवर केरळा थेरपी आयुर्वेदिक उपचार आणि सल्ला देण्यात येणार आहे. रक्तमोक्षण, मसाज थेरपी, कटिबस्ती, अग्निकर्म, नस्य, नेत्रतर्पण, पिंडस्वेदन, शिरोधारा, तक्रधारा, colon hydrotherapy, special Himalaya salt, royal sauna bath करण्यात येणार आहे. दोन दिवसीय शिबिरात पुणे आणि मिरज इथले तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत. आरोग्य शिबिर संदर्भात काही अडचणी असल्यास सल्लागार रोहित सांगोलकर, रोहन सांगोलकर यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन डॉक्टर आरळी यांनी केलं आहे.
त्याच्यावर कसं पेशंटला आधी स्नेहन स्वेदन केलं जातं आणि नंतर त्याला ज्याला ब्रेन रिलेटेड जे काही आजार असतील मग त्या सगळ्यांसाठी आपण शिरोधारा देतो. तर शिरोधाराची प्रोसेस अशी असते की त्याच्या कपाळावर सतत एक तेलाची धार सोडली जाते, असं आहे. हा त्याचा स्टँड आहे, असा तो स्ट्रक्चर आहे याचा.
कुठले कुठले आजार?
याचे फायदे?
फायदे फायदे काय?
याचे फायदे असतात जे ज्यांना रात्रीची झोप लागत नाही किंवा ज्यांना सारखा अतिविचार करतात, खूप स्ट्रेस आहे, दिवसभरातला ताणतणाव आहे, दिवसभरातला ताणतणाव कमी करण्यासाठी आणि एक रिलॅक्सेशनसाठी ही थेरपी जास्त मोस्टली युजफुल आहे सगळ्यांना, असं आहे.
पत्रकारांना उपयोगी आहे.
हो, सर्व पत्रकारांना. हे सोनाबात आहे. तर सोनाबातमध्ये कसं मेनली कसं की स्नेहन स्वेदन केलं जातं पंचकर्मामध्ये, जे काही कर्म आहे ते केलं जातं. मग सगळ्यात शेवटी आपण या सोनाबातमध्ये बसवतो पेशंटला. याच्यात मेन कसं की एक प्रकारे स्टीम, गरम वाफ येते, त्याच्यामुळे शरीरातली घाम बाहेर पडते, म्हणजे घामावाटे जे काही टॉक्सिन्स आहेत आपल्या शरीरात ते बाहेर पडले जातात. आणि याच्यात मेन फीचर्स म्हणजे कसं आहे की मागे हिमालयन साल्टचे असे हे आहेत, ब्लॉक्स आहेत, ते लावलेले आहेत. म्हणजे हिमालयन साल्ट आणि ओझोन थेरपी पण आहे त्याच्यात. O three plus I O three therapy आहे, ozone therapy, Himalayan salt therapy आणि इन्फ्रारेड लाईट थेरपी, असे मल्टिपल चार पाच थेरपी एकाच वेळेस होऊन जातात. म्हणजे वेळ पण वाचतो आणि सगळे थेरपी त्याच्यात कव्हर होऊन जातात. म्हणजे मोस्टली जे काय शरीरातले वेदना असतील मुख्य, तर ते सगळे वेदना कमी होऊन जातात त्याच्याने, असं आहे. आपला शिरोधारा बेड आहे, याच्यात कसं मल्टीपर्पज बेड आहे हा. याच्यात कसं वरती स्नेहन स्वेदन केलं जातं आणि आतमध्ये पेशंटला इकडे बसवलं जातं.
ते ते बंद कर. त्याच्या आत माणूस जातोय बरं का.
होय.
हम्म, इथं झोपता येते
इथे आतमध्ये पेशंटला झोपवलं जातं.
आणि ह्यात वाफ येते बघा, त्यात भोक आहेत ना त्याच्यात.
सेक्शनमध्ये एक कोलन क्लिन्झिंग मशीन आणलेली आहे. तर याच्यात हे कोलन हायड्रोथेरपी मशीन आहे. मग याचं मेन कसं की आपलं जे लार्ज इंटेस्टाईन असतं तर तो पूर्ण क्लीन केला जातो या मशीनमध्ये. चाळीस मिनिटाची थेरपी असते. याच्यात अल्कलाईन वॉटर असतो. अल्कलाईन वॉटरने आपलं पूर्ण लार्ज इंटेस्टाईन क्लीन केलं जातं. याच्यामधनं आपल्या शरीरात जे काही टॉक्सिन्स आहेत, टॉक्सिन्स म्हणजे एक प्रकारे विषारी हे जे आहेत आपल्याला रोगराई पसरवतात, मग ते पूर्ण सगळं बाहेर निघून जातं. मग फॉर एक्झाम्पल कॉन्स्टिपेशन असेल, ज्यांना ज्यांना ब्लोटिंग होत असेल, गॅसेसचा प्रॉब्लेम असेल, या सगळ्या त्रासांवरती कोलन क्लिन्झिंग मशीन उपयुक्त आहे. तर सर्वांसाठी आवाहन करतो की त्यांनी एकदा अवश्य येऊन आरळी हॉस्पिटलमध्ये ही थेरपी घ्यावी.